दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीमधून सामाजिक कार्यकर्ते जालिंदर कोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून दूधसागर केडगाव येथील श्री गणेश मंदिराच्या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. खासदार निधीमधून केडगाव परिसरामध्ये अकरा मंदिरांच्या सभामंडपाचं काम मंजूर झालंय. आजपर्यंत तीन मंदिरांचे सभामंडपाचं बांधकाम चालू आहे, असं जालिंदर कोतकर यांनी आपल्या भाषणातून सांगितलंय. सचिन आबा कोतकर यांच्या पुढाकारानं आणि पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक सतरामध्ये रस्ते, ड्रेनेज, सभामंडप, विजेचे प्रश्न सोडवले जात असून त्यामुळं प्रभागातील सर्वसामान्य जनतेनं खासदार सुजय विखे आणि संदीप उद्योग समूहाचे उद्योजक सचिन आबा कोतकर यांचे आभार मानलेत.
आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की लवकरच लोकसभेची निवडणूक लागणार आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी सुजयदादा विखे यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी उप त्यांना त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. आणि प्रत्येक वाढपी, जसं उमाप साहेबांनी सांगितलं की वाढपी ओळखीचा पाहिजे, तसं तुम्ही जर त्यांना मतदान दिलं तसं आम्ही वाढपी आमचा ओळखीचा करून ठेवतो. मग निधी कसा आणायचा तसं कोतकर परिवाराला काही सांगायची गरज नाही. आणि केडगावचे जे काही नगरसेवक असतील की प्रत्येक कार्यकर्ता कोतकर साहेबांचे काही मुशीत तयार झालेला आहे, ह्या प्रत्येकाला जसं मामाने सांगितलं की कसं खास खळगे सगळे ठोकून ठाकून त्या त्यातनं आलेले असतात. कुठं दगड घालायचा, कुठं कुठल्या पुढाऱ्याला धरायचं, कुठं वाकडं घुसलं तर काम सरळ होतं. ही सगळी सगळ्या प्रत्येकाला परिस्थिती माहिती आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या तुम्हाला एक विनंती करतो की आता जे काही निवडणुका चालू होणार आहेत ह्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सुजयदादा असतील व अध्यक्ष साहेब, तुम्ही अजून भाजपचा अजून उल्लेखच केला नाही की आता मोदी साहेबांचे हात बळकट करायला काम करावंच लागतील ना. आता आम आम्ही म्हणतो, तुम्ही म्हणतात आम्ही अजून भाजपवाले नाहीत, बरोबर आहे ना मनोज? अजून जुन्या निष्ठावून भाजपवाल्यांना असं वाटतं की अजून कोतकर कुठे जाते यांचा भरोसा नाही. हा गोळीत आहे, तसं काही विषय नाही. आता ठरलंय, आता मनोज दादा असतील, बाकी सगळे तीन तिन्ही चारी नगरसेवक आता भाजपच्या तिकीटावर निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काही एवढी काळजी करू नका. जरी तुम्ही कसं तरी काही ठरवलं तर पुढची निवडणूक आम्ही कमळाच्या चिन्हावरच करू अशी सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. म्हणजे मी ग्वाही देतो म्हणजे माझी ग्वाही काही अंतिम नाही आहे, निर्णय सगळा वरती आहे, निर्णय घेणारे पुण्यात आहेत. मी आता बरंच इथं जसं मामाने सांगितलं, दादा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही बॅटिंग करा. मामा लवकर दादांना आणा.
जे काही राहिलेले प्रश्न असतील इथून पुढच्याही काळात ते सोडवण्याचा प्रयत्न ही सर्व मंडळी करतच आहेत. त्याचबरोबर आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारच आहे. कारण पुढच्या काळात भरपूर असे कामं खासदार साहेबांनी आपल्या केडगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेले. आत्ताच मधल्या काळात आबा वीस कोटी रुपयाचा निधी नगर शहरासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यापैकी दोन कोटी रुपयाचा निधी खासदार साहेबांनी आपल्या केडगावकरांसाठी दिलेला आहे. म्हणजे दादांचं जे विशेष प्रेम आपल्या केडगाव परिसरावर आहे त्याचं माप हे आपल्या केडगावकरांना कायमच झुकतं असतं. कोणतंही काम असेल केव्हाही असेल तरी सांगितलं ते आत्तापर्यंत कधी नाही म्हणलेलं नाही. म्हणजे कोणताही विकास निधी असेल तर केडगावचा त्याच्यात जास्तीत जास्त वाटा तो देण्याचा प्रयत्न आपल्या सर्व केडगावकरांसाठी दादा करत आहेत. संदीप दादांच्या काळात जी विकास कामं झाली, पाण्याचा प्रश्न असेल, आपल्या वेळ घाटापासून स्पेशल लाईन आपल्या केडगावकरांसाठी आणलेली, त्याचं पाणी आज सर्व केडगावकरांसाठी उपलब्ध होतंय. काही काही भागात आठ आठ दिवस पाण्याचा प्रश्न सुटत नाही. आपल्या केडगावकरांसाठी एक किंवा दोन दिवसात पाणी येण्याची व्यवस्था दादांनी त्या काळात करून दिलेली. असे विविध प्रकारचे कामं असतील हे संदीप दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इथून पुढच्याही काळात जी काही राहिलेले कामं असतील ते पण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू.
बरेचसे काम पेंडिंग आहेत, त्यातील बरेचसे कामं झालेत, पण या ठिकाणी या भागातील नागरिकांनी पाठपुरावा केलेला एक किस्सा आबा या ठिकाणी सांगावासा वाटतो. या आदर्शनगर दूधसागरला येण्यासाठी आरंगा रोड पासून तर गणपती मंदिराच्या मागच्या भागापर्यंत जो रस्ता होता त्या ठिकाणी तो काय रस्ता होत नव्हता. तर या भागातील सर्व आता ज्येष्ठ मंडळी आहेतच, यातली एक दोन देवा घरी गेली, काही दुसऱ्या ठिकाणी राहायला गेली, तर यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला. आणि आता जे गेले त्यांच्या मागं बोलायला नाही पाहिजे, पण शरद भाऊंनीकडे ज्यावेळेस हे नागरिक गेले होते मुत्ता, तर त्यावेळेस यांना सांगितलं होतं, हे म्हटले की आम्ही जायचं कुठून, तर त्यांनी यांना सांगितलं होतं का तुम्ही हेलिकॉप्टरने जायचं, बरोबर ना. तर आवर्जून ती गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटली. तर तो रस्ता यांचा अत्यंत गरजेचा होता, मागच्या काळात तो पूर्ण झाला. आणि सचिन आबांच्या माध्यमातून खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आमदार संग्राम भैया जगताप असतील, यांच्या माध्यमातून आबा पाठपुरावा करतायत. जास्तीत जास्त निधी आपल्या भागाला आणून या भागातील सगळे काम सचिन आबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात पूर्ण होतील.
की दादा तुम्ही या महापौर झालेत, तुमचं इथून पुढची वाटचाल काय, तुमची दिशा काय आहे? तुम्हाला आनंद झाला असेल की तुम्हाला लाल दिव्याची गाडी मिळालेली आहे. दादाने शांतपणे, लवदवी साक्षीदार आहेत त्या घटनेचे पत्रकार आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तर दादांनी सांगितलं, लाल दिव्याची गाडी जरी मला मिळाली जरी असेल, या शहराचा महापौर मी जरी झालेला जरी असेल तर अजिबात मला आनंद झालेला नाही. ज्यावेळेस मी या केडगावातल्या आमच्या माता भगिनीचा पाण्याचा प्रश्न सोडेल आणि एक एक किलोमीटर माझी माता भगिनी ज्यावेळेस डोक्यावर हंडा घेऊन जाते, तो हंडा ज्यावेळेस मी माझ्या मते माता भगिनीच्या डोक्यावरचा उतरेल त्यावेळेसच मला खऱ्या अर्थाने आनंद होईल. आणि दादाने तो प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला. आणि दादाने तुमच्या आमच्या सुखासाठी, तुमच्या आमच्या सर्व भल्यासाठी ही योजना तीनशे कोटी रुपयाचा निधी या केडगावमध्ये आणला. म्हणून आजपर्यंत आणि ज्यावेळेस हा तीनशे कोटी रुपयाचा निधी आणला, या केडगावचे विकासाचे काम झपाट्याने सुरू झाले आणि मग हे केडगाव वाढायला लागलं, या केडगावचा विकास व्हायला लागला, या केडगावची जनता लोकसंख्या वाढायला लागली. हे सगळं श्रेय जर कुणाला जर जात असेल तर संदीप दादा कोतकरांना, आदरणीय भानदासरावजी कोतकर साहेबांना या ठिकाणी जात आहे.
या कार्यक्रमप्रसंगी प्रभाग क्रमांक सतराचे नगरसेवक मनोज कोतकर, राहुल कांबळे, गौरीताई नन्नावरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश नन्नावरे, दलित आघाडी प्रदेशाध्यक्ष सुनील उमाप, सुनील मामा कोतकर, सोनू घेंबूड, सुमित लोंढे, संदीप कोतकर, युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, संचालक बापू सातपुते यांसह प्रभागातील माता भगिनी, मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.